महाराष्ट्रातील देवीची अनेक स्थाने असून ती वेगवेगळ्या नावाने परिचित आहेत. देवी महात्म्य देखील पुराणांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपात सांगितले गेले आहे. देवीची अनेक रूपे आहेत. वेगवेगळ्या परिस्थितीत तिने अवतार घेऊन दुष्ट प्रवृत्तीचा नाश केला आहे. मोरजाई देवी ही त्यापैकीच एक. पूर्वीपासून मोरवाडी पिंपरी येथील मारुती वाघेरे व यमुनाबाई वाघेरे यांच्या शेतातील एका टेकडीवर या मोरजाई देवीचे एक लहान मंदिर आहे. या मंदिरामुळे या परिसरास मोरत असे संबोधले जात असे. पुढे त्याचे मोरवाडी असे नामकरण केले गेले. मोरजाई देवी संस्थेने मोरजाई देवीचे भव्य दिव्य असे सुंदर मंदिर बांधले व मंदिरात श्री गणेशाच्या मूर्तीसह मोरजाई देवीची प्रतिष्ठापना केली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोरवाडीचे ग्रामदैवत मोरजाई देवी मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त देवीची महापूजा, अभिषेक, महिला श्रीसुक्त पठण, भजन, भावगीते व भक्तिगीते, देवीची महाआरती अशा विविध प्रकारच्या सेवा देवी चरणी अर्पण करत आहोत. तरी या सेवेचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी आपली ग्रामदैवत मोरजाई देवीच्या सेवेसाठी व देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.